नमस्कार मित्रांनो, जलसंपदा डिपार्टमेंट अंतर्गत दोन हजार तेवीसमध्ये जाहिरात आली होती बघा. तर त्याचं अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट अंतर्गत नॉन गॅझेटेड ग्रुप सी पदासाठी, ग्रुप बी आणि ग्रुप सी पदासाठी रिक्वायरमेंट होती बघा. दोन हजार तेवीसमध्ये त्याची एक्झाम झाली ती ऑनलाईन पद्धतीने. तर त्याचं कट ऑफ आणि निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी जाहीर करण्यात आलेले. बघू शकता तुम्ही किती जागा होत्या बघा, तीन जागा होत्या. खाली बघू शकता तुम्ही इथं दिलेले सोशल रिझर्वेशन आणि रिझर्वेशन वॅकन्सी किती जागा होत्या आणि किती कट ऑफ आलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही एस सी कॅटेगरीचा एकशे साठवरती कट ऑफ आलेले आहे मित्रांनो. व्ही जे एन टी बघू शकता एकशे बासष्ट कट ऑफ आहे बघा. खाली बघू शकता तुम्ही ओपन कॅटेगरीसाठी बघू शकता एकशे पासष्टवरती कट ऑफ जाहीर झालेला आहे. बघू शकता मित्रांनो तीन जागा होत्या, तर तीन जागेसाठी बघू शकता तुम्ही तिघ जणांचं सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार बघा तुमचं लवकरच. याच्या अगोदर पण खाली बघू शकता, खाली प्रत्यक्ष यादीमध्ये किती जण सिलेक्शन झालेले, चार जण झालेले बघू शकता, पाच जणांचं झालेले. बघा मित्रांनो, नऊ नऊ दोन हजार पंचवीसला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं होतं बघा. त्यांना पर्याप्त उमेदवार प्राप्त न झाल्यामुळे त्यांनी प्रत्यक्षात जाहीर झालेले मित्रांनो. तर तुमचं लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊ शकतं, त्यामुळे डॉक्युमेंट रेडी ठेवा आणि तुमचं लवकरच जॉईनिंगची ऑर्डर पण येईल. तर सर्वांचं खूप खूप मनापासून अभिनंदन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.